कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महाड शहरातील फ्रेंड्स ग्रुप, कृषी व कृषी संलग्न महाविद्यालय, रायगड कॉलेज ऑफ फार्मसी मोहप्रे, मोतीराम जगताप कृषी महाविद्यालय कोकरे, वन विभाग महाड यांच्या संयुक्त विद्यमाने रोपांचे मोफत वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महाड शहरातील फ्रेंड्स ग्रुप हा क्रीडा, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात नावाजलेला ग्रुप आहे. या संघटनेमार्फत गेली अनेक वर्ष भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे देखील आयोजन केले जाते. यावर्षी या संघटनेने आचलोळी येथील कृषी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने वृक्षांच्या रोपांचे वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी चिंच, उंबर, पिंपळ, आवळा, काजू अशा विविध प्रकारच्या जवळपास 1500 झाडांच्या रोपांचे वाटप करण्यात आले. यावेळी फ्रेंड्स ग्रुप सदस्य, वन विभाग अधिकारी उपस्थित होते. तसेच महाडकर नागरिकांनी रोपे घेण्यासाठी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
गेले 30-32 वर्ष फ्रेंड्स ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करत आहोत. गेल्या 5 वर्षापासून 5 जूनला जागतिक पर्यावरण दिनाच्या दिवशी मोफत वृक्ष वाटप करत आहोत. प्रत्येकाचे आपण व्हॉट्सअप नंबर घेत आहोत आणि त्यांनी त्या झाडाचं संगोपन केलंय की नाही ह्याचीही काळजी घेतोय आणि पुन्हा हे झाड 2 वर्षाचं झाल्यानंतर त्या नेलेल्या व्यक्तीने आपल्याला पुन्हा परत करायचं आहे आणि ते झाड आम्ही पुन्हा मोठ्या जमिनीवर किंवा कुठेतरी लावणार आहोत. धन्यवाद.
वैभव जगन्नाथ गिमोळेकर, प्राचार्य, कृषी महाविद्यालय आचोळी महाड. फ्रेंड्स ग्रुप महाड, कृषी महाविद्यालय तसेच रायगड कॉलेज ऑफ फार्मसी, कृषी महाविद्यालय कोकरे व कृषी विभाग महाड यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज 5 जून रोजी पर्यावरण दिन आपण साजरा करत आहोत. त्यामध्ये वृक्षांचं संवर्धन, पर्यावरणाचे संरक्षण यासाठी आपण कृषी दिंडी काढली. वेगवेगळे ते अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आपण झाडे लावा झाडे जगवा असे घोषवाक्य दिली. तसेच महाडकरांना आपण मोफत वृक्षाचे वाटप दिले. ते वाटप करून त्यांचा आपण व्हॉट्सअप नंबर घेऊन त्यांनी ती जगवलेल्या झाडांचा फोटो आपण परत त्यांच्याकडून घेणार आहोत. पण ती झाडं लावून त्यांचं संगोपनही केलं पाहिजे असं आम्ही त्यांना एक आव्हान देत आहोत.